आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण, कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागठाणे येथील माध्यमिक विद्यालयात पर्यावरणपूरक राख्यांचा अनोखा उपक्रम. नागठाणे येथील नागेश्वर शिक्षण संस्था संचलित माध्यमिक विद्यालय नागठाणे येथे रक्षाबंधन सणानिमित्त पर्यावरणपूरक राखी तयार करणे हा एक अभिनव आणि स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थिनींमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि नैसर्गिक साधनांचा वापर करून सण साजरा करण्याची शिकवण देणे हा होता. या विशेष कार्यक्रमात विद्यार्थिनींनी उत्साहाने भाग घेतला. त्यांनी बाजारात मिळणाऱ्या प्लास्टिकच्या राख्यांऐवजी घरगुती आणि नैसर्गिक वस्तूंपासून राख्या तयार केल्या. कडधान्ये, विविध प्रकारच्या डाळी, मका, हरभरा, तांदूळ, मूग डाळ, मसूर डाळ, मोहरी, घेवडा तसेच झाडांची पाने, फुले आणि मोरपीस यासारख्या वस्तूंचा उपयोग करून त्यांनी आकर्षक आणि सुंदर राख्या बनवल्या. राख्या तयार झाल्यानंतर विद्यार्थिनींनी मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांना या पर्यावरणपूरक राख्या बांधल्या. भाऊ बहिणींच्या नात्याची पवित्रता जपतानाच पर्यावरणाची काळजी घेण्याचा संदेशही यातून देण्यात आला. राखी बांधून झाल्यानंतर विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना औक्षण केलं आणि मिठाईचे वाटप केले. या उपक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका मंजुषा पवार आणि सर्व शिक्षक वृंदांनी खूप प्रोत्साहन दिले. त्यांनी विद्यार्थिनींच्या सर्जनशीलतेचे आणि पर्यावरणाबद्दलच्या त्यांच्या जाणीवेचे कौतुक केलं. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांना सामाजिक आणि पर्यावरणीय जबाबदारीची जाणीव होते, असे मुख्याध्यापिका पवार यांनी सांगितलं. या कार्यक्रमामुळे शाळेत उत्साहाचं आणि आनंदाचे वातावरण निर्माण झालं होतं. सण उत्सव साजरे करताना पर्यावरणाची काळजी घेण्याचा एक महत्त्वाचा संदेश या उपक्रमाने समाजाला दिला.